सोलापूर पुणे हवे आहे. ही इकडून येणारा हा रोड आहे, ते पुण्यावरून सोलापूरकडे जातो. इथून आपण आहे ना आज आमचे दत्ताभाऊ इकडे आहेत, यांच्या गाडीवरती आलेलो आहेत. आपण ujani-dharan बघण्यासाठी जाणार आहेत. जेवढी आपल्याला या माहिती या ujani धरणावरती भेटणार आहे तेवढी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर अगं भीमा ujani prakalp इथून ह्या गेटमधून आतमध्ये गेल्यानंतर ujani धरणावरती आपण जाणार आहे. तर ujani धरणावरती गेल्यानंतर जेवढी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती भेटणार आहे तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. तर बघा, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच ujani धरणाबद्दल माहिती जेवढी भेटते तेवढी सांगणार आहे. तर व्हिडिओ बघा नक्कीच. तर बघा आपण ujani धरणावरती चाललेलो आहे. रस्ता बघा छोटासा आहे असा वळणावळणाचा आणि खाली चाललेलो आहे आपण. साईडनं ताराचं कुंपण केलेलं आहे बघा. आणि पलीकडे जो रस्ता दिसतोय तोही प्रॉपर ujani धरणावरती जातो, पण तिकडे जाण्यासाठी आपल्याला अलाउड नाही. आपण ujani धरणावरती चाललेलो आहे. वरती रस्ता आहे बघा, आपण छोटासा रस्ता आहे, आपली बाईक किंवा फोर व्हीलर जाऊ शकते, पण आपल्याला वरती जायला अलाउड नाही, त्यामुळं आपण खालच्या रस्त्यानं चाललेले आहेत. आमचे दत्ताभाऊ देवकर यांनी आपल्याला चला म्हणले ujani धरणावरती जाऊन येऊया, त्यासाठी आपण त्यांच्या गाडीवरती बाईकवरती आलेलो आहे. बघा हे ujani धरणाचं इथे आलेलं आहे. बघा हे ujani आपल्या कालवा आहेत ना छोटे छोटे, ते आहेत बघा हे पॉईंट. या पॉईंटमधून आपण पाणी प्रत्येक गावामध्ये सोडलं जातं. ह्या कॅनलला पाणी आहे, म्हणजे आपल्याकडे जे ujani भाटगळ ते छोटं नळ आहेत ना, तिथून पाणी जातात. हा बघा ह्याचा पाणी आहे ना, क्लिअर बनवलेलं आहे. मिशन आहे ना, हे वर उचलले जातात दरवाजे, इथून पाणी खाली जातं. बघा इकडे ब्लॉक बनवले आहेत. हा मोठा ujani आहे बघा, इकडून यातनं पाणी आहे ना सर्व मोर्चाची कुठल्या गावाला पाणी जाणार आहे ते ज्या त्या गावाच्या हिशोबावर आहे ना दरवाजा बनवलेला आहे बघा. असं कॅनलला पाणी जाणार. इथे इथं पाणी पडतंय बघा, पाण्याचा प्रेशर जास्त आल्यामुळे पाणी बाहेर लीक होऊन पाणी बाहेर येते बघा. यातून इकडे पाणी जाते ह्या साईडनं, म्हणजे कोणत्या दिशेला कोणत्या भागात पाणी जाणार आहे तर इथून दिसतंय बघा सर्व. बघा तुम्हाला सर्वांना जेवढी मला माहिती आहे ती तुम्हाला दाखवतो. हा मोठा कॅनल आहे बघा, इथून पाणी पुढे जाऊन ज्या ज्या दिशेला पाणी जाणार आहे तिकडून जाणार आहे. ते आमचे दत्ताभाऊ आहेत, त्यांनी आम्हाला गाडीवरती घेऊन आले होते. ते वर जी ब्रिज आहे त्या ब्रिजवरतून रस्ता आहे, रस्त्यावरनं पुढे जातो बघा. पलीकडल्या साईडला जाण्यासाठी रोज आहे. तर आपल्याला टाईम नाही, आता दिवस मावळल्यामुळे आहे ना, नेक्स्ट टाईमला कधी आलो ना नक्कीच आपण इथं वरती जाऊन आपण हा व्हिडिओ बनवू आपण तसा. तर आपण आहे ना ujani धरणावरती आलेलो आहे बघा. ujani धरण जवळच आहे, तिथं आजूबाजूचा देखावा तुम्हाला दाखवतो आहे. फुलझाडं कशी आहेत बघा इथं आजूबाजूला. पाण्याचा आवाज तुम्हाला ऐकू येतच असेल. अशी बाग बी आहे आपली, म्हणजे वृक्ष वाटिका म्हणलं तर चालेल. शोचे झाडं बिडं संध्याकाळचा वेळ आहे ना, आपण धरणाच्या एकदम जवळ आलेलो आहे बघा. इथून तुम्हाला लांबनं सीन दाखवतो. धरणावरती बघा कसा आहे पाण्याचा आवाज आणि पाण्याचा प्रेशर जर बघितला तर माणूस घाबरून जाईल बघा, किती प्रेशर आहे बघा पाण्याचा. तुम्हाला झूम करून दाखवतो. हो का, पाण्याचा जवळ आलेलो आहे एकदम. ही वरतून बी वाट आहे पलीकडे जाण्यासाठी, पलीकडल्या साईडला जातो वरतून. आणि प्रेशर बघा पाण्याचा किती आहे, खूप प्रेशर आहे बघा. हे आमचे दत्ताभाऊ आहेत बघा, त्यांनीच घेऊन आलं. त्यांच्या घरी गेलो होतो, त्यांनी आपला घरी जाऊन आल्यानंतर ते म्हणले चला धरणावरती जाऊन ये. धरणावरती आलो, त्यांच्यामुळे आम्हाला धरण बघायला भेटलं बघा जवळून एकदम फुल पाण्याचा आवाज तुम्हाला नक्की येत असेल. आहे ना, ujani धरणावरती आलो आहे ना, इथे तुम्हाला लाईटीचं खंब दिसतात बघा. हो का, हे लाईटीचं इथं वीज निर्मिती होते बघा, वीज तयार होते. या आमच्या दत्ताभाऊंना माहिती आहे, थोडे थोडे सांगतील. सांगा दत्ताभाऊ, तुम्हाला काय माहिती आहे?
हे जे दिसतंय तुम्हाला गोल, हा हे ते दिसतंय, त्याच्या खाली 7 मजली आहे आणि ते म्हणजे काय पाणी नाही खाली, काय नाही, फक्त कॅनेल गेलेला आहे. कॅनेल पासून वीज तयार होते बाष्प ह्याच्या करून, काय त्या पाण्यापासून आता काय त्याला एवढी मला त्याच्यातली माहिती नाही, पण ते हाय जाऊन आलोय आम्ही त्याच्यात खाल्लं.
बघा ह्याच्या खाली हे गोल घुमट दिसतं, ह्याच्या खाली 7 मजली आहे, 7 मंजिल खाली, म्हणजे आपण कसं बिल्डिंगवर 7 माळे आहे तर तसं खाली 7 माळ्या जे आहे. आणि त्याच्यापासून ही बघा ही साईडला इलेक्ट्रॉनिक वीज तयार होते ना, पाण्यापासून वीज तयार होते.
पाण्यापासून वीज तयार.
ह्या पाण्याचा सोर्स तुम्ही बघू शकताय. आणि ह्याच्या खाली 7 मजली आणि इकडे साईडला जे आहे हे बघा इकडून हा वीज निर्माती, इकडे वीज तयार होते बघा. या मला बी जास्त माहिती आहे, आमच्या दत्ताभाऊने सांगितलेलं आहे बघा. इथून तुम्हाला जवळनं दाखवतो बघा, झूम करतो एकदम.
41 मोरे आहेत,
41 मोहरे आहेत म्हणून बघा. हे असं जी ब्लॉक बनवलेलं आहेत मधलं मधलं ते 41 आहेत ह्याकडून त्याकडेपर्यंत. आणि पाण्याचा आवाज तुम्हाला नक्की येत असेल, झूम करून अजून दाखवतो मला बघा. सोर्स किती आहे पाण्याचा, एवढा प्रेशर आहे ना पाण्याला की बोलूच नका.
4 मोऱ्या चालू आहेत.
आता सध्या तर 1 2 3 आणि 4, हां 4च मोऱ्या चालू आहेत फक्त, बाकी सगळं बंद आहे. कारण की पाऊस भरपूर झाल्यामुळे आहे ना पाण्याची सध्या कुणालाच गरज नाही. पण आता काय करताय, धरण भरलेलं असल्यामुळे आहे ना पाणी खाली सोडून द्यावं लागतं थोडंफार प्रमाणात, त्यासाठी थोडंच पाणी सोडलेलं आहे, बाकीचं बंद आहे सगळं. ज्यावेळी पाण्याची कमतरता होईल त्या टायमाला हे पाणी जास्त दरवाजा खुल्लं करतात. सध्या 4च केलेले आहेत खुल्लं. तर आपण या वृंदावनच्या वाटिकेमध्ये आलेलो आहे. म्हणजे असं शोची झाडे भरपूर आहेत. असे इथली मूर्ती आहे, काय आधी मूर्तीचं काय नाव नक्की माहीत नाही, पण 1975 साली स्थापन केलेली आहे. आणि आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो. असं <clears throat> location बघा तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच सांगा. आणि पाठीमागचं झाडही बघा तुम्हाला कसं वाटतंय. मला बी झाडाचं नाव काय माहिती नाही नक्की, पण मी बी पहिल्यांदा बघितलं आहे, पहिल्यांदाच आलेलो आहे ह्या पॉईंटला. बघा तुम्हाला कसं वाटतं आहे. बघा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनल आपल्या नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.